नमस्कार मित्रांनो, मी Ganesh Tupe G T info चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. महाराष्ट्र राज्याच्या महाराष्ट्र शासनाच्या नवीन योजना म्हणजेच मुख्यमंत्री आपली लाडकी बहीण योजना या योजनेबाबत मी आज या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देणार आहोत. जर आपण या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करून ठेवा. तर महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, ही लाडकी बहीण योजनेचे फॉर्म कुठे मिळतात, ते कसे भरायचे आणि कोणाकडे जाऊन सबमिट करायचे, यासाठी कोणकोणते पेपर लागणार आहेत या व्हिडिओमध्ये संपूर्ण आज माहिती आपण घेणार आहोत. तसेच दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी शासनाने नवीन जी आर काढला आणि या जी आर मधून काही पेपर हे वगळण्यात आले आहेत. ते कोणकोणते पेपर वगळण्यात आले हे सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून घेणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा.
तर मंडळी, आज आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अर्ज कसा भरायचा ते आपण जाणून घेणार आहोत. प्रथमतः महिलेचे संपूर्ण नाव टाकायचं आहे. त्यानंतर महिलेचं लग्नापूर्वीचं नाव तसेच महिलेचं लग्नानंतरचं संपूर्ण नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर सदर महिलेचे जन्मतारीख, जन्मतारीख टाकताना दिनांक, महिना, वर्ष असं टाकायचं आहे. अर्जदाराचा संपूर्ण पत्ता टाकायचा आहे आधार कार्डप्रमाणे. जन्माचे ठिकाण, आपला जन्म कुठे झाला त्या जिल्ह्याचे नाव, गाव, शहर, ग्रामपंचायतचं नाव, त्यातील पिनकोड सर्व भरून घ्यायचं आहे. त्यानंतर पाच नंबरला मोबाईल नंबर टाकायचा आहे, जो आधार कार्डशी आपल्याला लिंक आहे असा नंबर टाकायचा आहे. सहाव्या नंबरला आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. आणि शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनेचा तुम्ही लाभ घेत आहात का, घेत असाल तर होयला टिक करायचं आहे, घेत नसाल तर नाहीला टिक करायचं आहे. आणि जर लाभ घेत असाल तर दर महिन्याला किती तुम्ही लाभ घेता हे ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये टाकायचं आहे. वैवाहिक स्थिती, तुमची वैवाहिक स्थिती काय आहे, तुम्ही विवाहित आहात, घटस्फोटित आहात, विधवा आहात की निराधार आहात, कोणाचा तुम्हाला आधार नाही ते टाकून घ्यायचं आहे. अर्जदाराचे बँक खाते आवश्यक आहे. नऊ नंबरचा कॉलम जेव्हा तुम्ही भरत असाल तेव्हा तुमचं बँकेचा पासबुक समोर घ्या. आपल्या बँकेचं नाव काय आहे ते संपूर्ण बँकेचं नाव टाका. आपल्या बँक खाते धारकाचे नाव म्हणजे संपूर्ण पासबुकवरचं आपलं संपूर्ण नाव टाकायचं आहे. बँक खाते क्रमांक, आपल्या अकाउंटचा नंबर तिथे टाकायचा आहे आणि I F S C code जो पासबुकवरच असतो असं टाकून घ्यायचं आहे. एफ एस सी कोड म्हणजेच इंडियन फायनान्शियल सिस्टम कोड, जो प्रत्येक ब्रँचचा वेगवेगळा कोड असतो. बरं आहे, आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे का? होय असेल तर होयला टिकमार्क करा, नाही असेल तर नाहीला टिकमार्क करा. बँक खात्याला आपला आधार कार्ड नंबर जोडणे हे आवश्यक आहे. एकदा बँकेत जाऊन तुम्ही खात्री करा. अकरा नंबरचा कॉलम असा आहे की नारी शक्ती प्रकार. पहिला आहे अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र आणि सामान्य महिला. या सातपैकी कोणत्याही कोणाकडे तुम्ही हा फॉर्म जमा करू शकता.
आता सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजेच यासाठी या योजनेसाठी कोणकोणते पेपर तुम्हाला लागणार आहेत, तर आधार कार्ड तर कंपल्सरी तुम्हाला लागणारच आहे. त्यानंतर आहे दुसरा कॉलम अधिवास दाखला किंवा जन्म प्रमाणपत्र. या अधिवास दाखल्याऐवजी सरकारने नवीन जी आर काढला. त्या अधिवास दाखल्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचं तुमचं रेशन कार्ड, मतदानाचं ओळखपत्र, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, जन्म दाखला या चारपैकी कोणतेही एक प्रमाणपत्र असणे आता आवश्यक आहे. तिसरा कॉलम आहे उत्पन्नाचा दाखला. या उत्पन्नाच्या दाखल्याऐवजी महिलांची धावपळ होण्याऐवजी सरकारने आता नवीन जी आर काढलेला आहे. उत्पन्नाच्या दाखल्याच्या ऐवजी तुम्हाला पिवळे व केसरी रेशन कार्ड जर उपलब्ध असेल तर उत्पन्नाच्या दाखल्यामध्ये आता महिलांसाठी शक्यतो उत्पन्नाच्या प्रमाणपत्रामध्ये आता सरकारने सूट दिलेली आहे. तुम्हाला त्याच्याऐवजी पिवळे व केसरी रेशन कार्डसुद्धा चालेल. आता ताईंनो, आईंनो, माझ्या बहिणींनो, चौथा कॉलम आहे अर्जदाराचे हमीपत्र. काहीही कन्फ्यूज होऊ नका. आता तुम्ही म्हणाल अर्जदाराचे हमीपत्र आपल्याला कुठे मिळेल, तर जी टी इन्फो चॅनल हा तुमचा दादा तुमच्या सदैव पाठीशी आहे. तर जो फॉर्म भरण्यासाठी आपल्याला जो काही फॉर्म मिळतो त्याच्या दुसऱ्या पानावर अर्जदाराचे हमीपत्र म्हणून उल्लेख केलेला आहे, तोच अर्जदाराचे हमीपत्र असतो. म्हणून जास्त ताण घ्यायची ताईंनो गरज नाही.
आता ताईंनो.
पाचवा कॉलम आहे बँक पासबुक. तर प्रत्येक महिलेचं बँकेत अकाउंट असणं फार गरजेचं आहे. मग ते शेड्यूल बँकेचे असो किंवा राष्ट्रीयकृत बँकेचे असले तरी चालेल, पण बँक पासबुक असणं आवश्यक आहे. आता शेवटचा कॉलम म्हणजेच अर्जदाराचा फोटो. प्रत्येकाचा पासपोर्ट साईजचा फोटो असणे सुद्धा आवश्यक आहे. अर्ज भरल्यानंतर कुठे जमा करायचा, तर संपूर्ण अर्ज भरल्यानंतर तुम्ही अंगणवाडी काही सेविका असतात त्या ताईंकडे हा फॉर्म जमा करायचा आहे. आता महिलांनो, अर्जदाराचे हमीपत्र त्याच्यामध्ये काय काय गोष्टींचा उल्लेख केलेला आहे ते आपण आज जाणून घेणार आहोत. आता पहिला कॉलम आहे माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा अधिक नाही. हमीपत्रामध्ये मी घोषित करते की अशी टिकमार्क करा जर आवश्यक असेल तर. माझ्या कुटुंबातील एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपये, त्याची तर सध्या गरज उरलेली नाही. माझ्या कुटुंबातील कोणी आयकरदाता आहे का, इन्कम टॅक्स वगैरे भरणार आहे का, संपूर्ण माहिती अगोदर वाचून घ्या. जर असेल तर येस टिकमार्क करू नका, नसेल तर येस टिकमार्क करून घ्या. संपूर्ण माहिती अगोदर वाचा. आपल्याकडे चारचाकी वाहने आहेत का, आजी माजी खासदार कोणी आहे का, सर्व सर्व वाचून घ्या. त्याच्यानंतर सर्व सूचना तुम्ही वाचून घ्या. त्याच्यानंतर खाली थोडं आल्यानंतर आपल्याला अर्जदाराची सही, अर्जदाराची सही करून घ्या.
जेव्हा तुम्ही ऑनलाईन अर्ज भरणार आहे त्यानंतर तुम्हाला एस एम एस किंवा व्हॉट्सअपवर सुद्धा पावती पाठवण्यात येणार आहे किंवा ज्या व्यक्तीकडं हा फॉर्म तुम्ही जमा कराल त्या व्यक्तीनंतर ही पावती तुम्हाला फाडून देणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्जाची पावती आणि ला तुमचा अर्ज स्वीकारेल त्याची स्वाक्षरी त्याच्यावर घ्यायची आहे. आणि एक आनंदाची बातमी अशी आहे की ज्या मुलींचं लग्न झालेली नाहीत, ज्या मुली अविवाहित आहेत, अशा मुलींना सुद्धा बदलत्या जी आरनुसार या योजनेचा लाभ घेता येणार आहे. अजूनही कोणाला हा महाराष्ट्र लाडकी बहीण योजनेचा जर ॲप्लिकेशन फॉर्म हा अर्ज जर मिळाला नसेल तर तुम्ही आवश्यक या नंबरला व्हॉट्सअपद्वारे मेसेज करा, तुम्हाला हा फॉर्म पोहोचवण्याचं काम आम्ही करू. कोणीही कॉल न करता व्हॉट्सअपला एक मेसेज करा आणि प्राप्त करा महाराष्ट्र बहीण लाडकी योजनेचा ॲप्लिकेशन फॉर्म. आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी जी टी इन्फो चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रेस करा घंटीचं बटन.